स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे सर्वच राजकीय पक्षांनी संघटनात्मक बांधणीला वेग दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मोर्चे बांधणी करण्यात येत आहे. त्या दृष्टीनेच माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांची कन्या ॲडव्होकेट कोमल ढोबळे साळुंखे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. प्राध्यापक ढोबळे यांची यापूर्वीच प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने दुर्लक्ष केलेल्या ढोबळेंच्या पवारांच्या पक्षाकडून पुन्हा एकदा मानाचे पान देण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांनी भारतीय जनता पक्षातून स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करून ज्येष्ठ नेते शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. ढोबळे यांच्यासोबत त्यांची बहुजन रयत परिषदही राष्ट्रवादीत सामील करण्यात आली. या परिषदेच्या प्रमुख ॲडव्होकेट कोमल ढोबळे यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हस्ते ॲडव्होकेट ढोबळे साळुंखे यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. मंगळवेढा नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची बैठक झाली. त्या बैठकीतच कोमल ढोबळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, भैरवनाथ उद्योग समूहाचे उपाध्यक्ष अनिल सावंत, जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख, तालुकाध्यक्ष पांडुरंग चौगुले, शहराध्यक्ष चंद्रशेखर कौंडुभैरी, मतदारसंघ अध्यक्ष संतोष रंधवे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.